पहिला पाऊस आणि मी, आमचं नातं काही औरच आहे. पहिला पाऊस आणि मी, आमचं नातं काही औरच आहे. त्याची आतुरतेने वाट बघण्याची बातच काही और आहे. त्याची आतुरतेने वाट बघण्याची बातच काही और आहे. आकाशात काळे ढग साचू लागले की मन आनंदित होऊन विचारते, आज तरी येशील ना? पण त्याला मात्र मला सतवायला मज्जा वाटते. त्याच्यावर मी थोडी रागवते, पण पुन्हा त्याची वाट मात्र आतुरतेने पाहत असते. जेव्हा तो खरोखर बरसू लागतो, जेव्हा तो खरोखर बरसू लागतो आणि पाऊस सरी धरणीवर येऊ लागतात, तेव्हा मात्र माझ्या आनंदाला पारा उरत नाही. खूप महिन्यांनी झालेल्या आमच्या भेटीचा आनंद शब्दात वर्णन करता येत नाही. तो बरसतो, मातीचा सुगंध पसरतो, त्या सुगंधाला कशाची तोडच नाही. बरसणाऱ्या मेघसरींमध्ये चिंबचिंब भिजवून मनाला आणि देहाला मिळणारा गारवा यासारखी कोणती ओढच नाही. माझा आनंद पाहून तोही बरसत असतो, गालातल्या गालात थोडासा हसत असतो. मी मात्र पावसात भिजत भिजतच लवकर का आला नाहीस म्हणून थोडासा रुसवा दाखवत असते. पहिला पाऊस मातीचा सुगंध, पहिला पाऊस वाटतो खास, पहिला पाऊस हवा गारगार, पहिला पाऊस मनाचा उल्हास. पहिला पाऊस आणि मी, आमचं नातं काही औरच आहे. त्याची आतुरतेने वाट बघण्याची बातच काही और आहे. पहिला पाऊस आणि मी, पहिला पाऊस आणि मी.